कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाला पालकमंत्र्यांची फार्मिक मॅडम मागणार नाही पण पालकमंत्र्यांची चूक पत्रात घ्यावी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं डाळूच्या गाड्या उचली काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख दुसरे मला करू शकता कारण बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये लोकशाही कारण तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहेत कोणता समानता त्यांची बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणातील हिंदा तरी भाषणात येईल संविधानाला लोकशाहीला कारणीभूत आहे त्यांची गेलीला कारणीभूत आहे त्याच नाव भाषणात का नाही ना। <laughs>